तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. हे पहा प्ले स्टोअर, हिच्यावर आले तुम्ही की इथं तुम्हाला सर्चमध्ये ई पीक पाहणी नवीन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. पहिलं ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल करून नवीन ॲप्लिकेशन हे खाली बघा इथं आहे, हे ओपन करायचं आहे. ठीक आहे, ओपनवर क्लिक करून ओपन करायचं आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर तुम्ही होम पेजवर आला, त्यानंतर तुम्हाला विभाग टाकायचा आहे अमरावती. आणि जर नवीन नोंदणी खात्याची नवीन खाते तुम्हाला इथं घ्यायचे असेल तर नवीन खातेदार नोंदणी करा, हिच्यावर करून तुम्हाला तालुका मालेगाव गाव सिलेक्ट करून गट क्रमांक सिलेक्ट करून इथं नवीन खाते दाराचं नाव इथं नोंदवायचं आहे. तर मी खातेदाराचे नाव इथं नोंदवलेले आहेत, तर हिच्यामधून आता मी सिलेक्ट करतो. ठीक आहे, बघा हिच्यावर निवडा, हिच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे माझं नाव आहे गणेश विष्णू जाधव, हिच्यावर क्लिक करायचं आहे. इथं बघा, इथं क्लिक केलं की नंतर या ग्रीन बाणवर क्लिक करायचं आहे आणि आता लगेच आपण पुढे आलेलो आहे. त्यानंतर बघा इथं पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला वरी नाव दिसेल, आजची तारीख, त्यानंतर खाते क्रमांक तुम्हाला इथं निवडायचा आहे, गट क्रमांक निवडायचा आहे, हंगाम निवडायचा आहे. चला एक एक सांगतो मी आता तुम्हाला. इथं खाते क्रमांक निवडायचा आहे, गट क्रमांक तुमचा जो आहे तो निवडायचा आहे. क्षेत्र इथं बघा आलेलं आहे, पोट खराब काहीच नाही तर ते नाही आलेलं. नंतर हंगाम, हंगाममध्ये इथं तुम्हाला खरीप हंगाम करायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, तर एक पीक असेल तर एक करायचं, जास्त पिकं असतील तूर सोयाबीन असेल तर बहुपीक करायचं आहे. तर माझी सोयाबीन आणि तूर आहे तर हे बहुपीकमध्ये करायचं आहे. त्यानंतर मुख्य पीक, मुख्य पीक आपलं सोयाबीन आहे, तर इथं सोयाबीन सिलेक्ट करायचं आहे, सोयाबीन पाहायचं आहे. इथं शोधू बी शकता तुम्ही. हे बघा इथं सोयाबीन आलं आहे, सोयाबीन इथं सिलेक्ट झालेलं आहे, मुख्य पीकमध्ये सोयाबीन झालेलं आहे. त्यानंतर किती आहे सोयाबीनचं क्षेत्र ते टाकायचं आहे, झिरो पॉईंट पन्नास टाकू आपण सोयाबीनचं. आणि त्यानंतर लागवडीची लागवडीचा दिनांक, लागवडीचा दिनांक पंधरा जून, ओके. त्यानंतर दुसरा दुसरं पीक काय आपलं ते इथं सिलेक्ट करायचं आहे, हंगाम खरीप करायचा आहे, क्षेत्र टाकायचं आहे इथं झिरो पॉईंट बेचाळीस, सर्व आपलं झिरो पॉईंट ब्याण्णव आहे. त्यानंतर पिका पिकाचे नाव टाकायचे इथं, इथं आहे दुसऱ्या पीकमध्ये तूर, बघा तूर दाखवतो मी तुम्हाला आता. हे पहा तूर आलेली आहे. त्यानंतर याचा लागवडीचा दिनांक तोच टाकायचा आहे आपल्याला, पंधरा जून एकाच दिवशी पेरली होती. त्यानंतर खाली आले इथं जलसिंचनाचे प्रकार सिलेक्ट करायचा आहे. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू करायचं आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता मी इथं माझ्या क्षेत्रामध्ये आहे म्हणून इथं करेक्ट झिरो झिरो दाखवा लागला आहे आणि पुढे जायचं आहे आपल्याला आता. तर इथून पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर छायाचित्र काढायचे आहे. छायाचित्र एकवर क्लिक करायचं आहे आणि इथलचा फोटो काढून घ्यायचा आहे. ओके करायचं आहे. छायाचित्र एक आलं, छायाचित्र दुसरं दोन नंबरच्या याच्यावर ठीक आहे करायचं आहे आणि हे चित्र बी काढून घ्यायचं आहे. ओके. बघा आता या सही बाणाच्या निशाणावर क्लिक करायचं आहे. बघा माहिती इथं व्यवस्थित आलेली आहे, एकदा वाचून घ्यायची आहे. खाते क्रमांक, गट क्रमांक, क्षेत्र, त्यानंतर हंगाम खरीप मिश्र पीक, त्यानंतर सिंचनाचे प्रकार कोरडवाहू, जलसिंचन काहीच नाही, कोरडवाहू असलं की जलसिंचन टाकायचं काम नाही. ठीक आहे. त्यानंतर मुख्य सोयाबीन, सोयाबीनचं मुख्य पीक सोयाबीन आणि क्षेत्र आहे आपलं तूर. तूर झालं. याच्यानंतर या डब्यावर क्लिक करायचं आहे आणि पुढे या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पिकाची माहिती साठवली आणि अपडे अपलोड झाली आहे तर ठीक आहे या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा माय पिकाची माहिती पहा या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही पिकाची माहिती पुन्हा पाहू शकता. बघा इथं आता तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर दुरुस्ती करू शकता, नष्ट करायचं असेल तर नष्ट करू शकता. अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता, त्यानंतर तुम्हाला करता येणार नाही. ठीक आहे. तर हे असंच राहू द्यायचं, याच्यामध्ये काही दुरुस्ती करायची नाही. तर.